वडिलांचा आंब्याचा बिझनेस, पण तरीही मुलाला मात्र काहीतरी वेगळा व्यवसाय करून दाखवायचा होता, म्हणून प्रवीण मस्के यांनी ड्रायफ्रूट्सचा बिझनेस सुरू केला आणि फक्त सुरूच नाही केला तर तो वाढवला. अख्ख्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये ड्रायफ्रूटचं एकमेव मराठी दुकान आहे आणि ते म्हणजेच म्हस्के ड्रायफ्रुट्स. प्रवीण यांनी त्यांचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यांनी नोकरीपेक्षा या व्यवसायालाच प्राधान्य दिलं. एका मराठी मुलानं सुरू केलेला हा व्यवसाय आज एवढा मोठा ब्रँड झालाय. म्हस्के ड्रायफ्रूट या शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नट्स बघायला मिळतील, तसंच ड्रायफ्रुट्समध्ये सुद्धा फ्लेवर्स बघायला मिळतील. जसं काजूमध्ये अगदी सॉल्टेड काजूपासून ते फ्लेवर काजूपर्यंत, तर बदाममध्ये सुद्धा अगदी फ्लेवर बदामपर्यंत, खजूरमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार इथं बघायला मिळतील. क्रॉफर्ड मार्केटमध्ये गेट नंबर एकच्या समोरून आत गेल्यानंतर हे दुकान तुम्हाला लगेचच दिसेल. स्टेशनपासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर हे दुकान आहे.
हाय, मी प्रवीण मस्के, मस्के ड्रायफ्रूटचा मी ओनर आहे प्रवीण मस्के म्हणून. आमचं हे एकोणीसशे तेवीसपासून एच के एम नावाची कंपनी आहे. पहिला आम्ही मँगोमध्ये ट्रेड करत होतो, पण परंतु दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही ड्रायफ्रूटमध्ये पण ट्रेड करतोय. हे ड्रायफ्रूटमध्ये आपले बरेचसे व्हरायटी इथे अवेलेबल आहेत. ड्रायफ्रुट्समध्ये काजू, बदाम, पिस्ता, किशमिश, अक्रोड, अंजीर, जर्दाळू. हे बघा, हे हेझलनट आहेत. हे हेझलनट आहेत. Hazelnut one thousand four hundred rupees kilo आहे. प्लस हे आपल्याकडे मॅकाडमिया नट्स आहेत. हे मॅकाडमिया नट्स आहेत इथे. प्लस इथे पाईन नट्स आहे. पाईन नट सहा हजार रुपये किलो आहे. प्लस आपल्याकडे पिकन नट आहे. पिकन नट बावीसशे रुपये किलो आहे. परत आपल्याकडे ब्राझील नट आहेत. हे ब्राझील नट दोन हजार चारशे रुपये किलो आहेत. असे बरेचसे आपल्याकडे नट्स आहेत. तसे आपल्याकडे प्रत्येक प्रकारच्या सीड भेटतात. Pumpkin seed, sunflower seed, watermelon seed, musk melon seed, cucumber seed, तसेच सेवन सीड येतात. सेवन सीड पण भेटतात. हे ही ब्लॅक क्रॅनबेरी आहे, ही रेड क्रॅनबेरी आहे, ही क्रॅनबेरी स्लाइस आहे, हे प्रून्स आहे. तसंच सॅफ्रॉन पण आपल्याकडे, केसर पण बरेचसे व्हरायटी आहेत. हो, आपल्याकडे काश्मीर सॅफ्रॉन, प्लस बेबी ब्रँडचं सॅफ्रॉन, स्पेनचं सॅफ्रॉन. प्लस तुम्ही हे बघत असाल तर हे पान फ्लेवर मध्ये आहे. हे कल हे कलकत्ता पान, हे बनारसी पान, हे मगई पान, असे बरेचसे पान आहेत इथे आपल्याकडे अवेलेबल.
मसाला आपण म्हणतो त्या टाईपमध्ये.
हो, पान मसाला जे मुखवास म्हणून पान मसाला घालतात ते पान मसालामध्ये असं आहे. नॉर्मली ह्या प्रकारमध्ये असं दिसतं.
त्याची प्राइस काय?
याची four hundred rupees per kilo आहे. तर आपल्याकडे बदाममध्ये व्हरायटी आहे. सेवन सिक्स्टी, सहाशे ऐंशी रुपयेपासून बदाम चालू होतो आपल्याकडे. हे जर तुम्ही बघितलं तर हे सॉल्टेड बदाम आहेत, रोस्टेड सॉल्टेड बदाम आहे. खजूरमध्ये बरेचसे व्हरायटी येतात. खजूरमध्ये कलमी खजूर आहे, मबरूम आहे, अजवा आहे, इराणी खजूर आहे, सुकरी खजूर आहे, टुनिशियन खजूर. Starting one twenty rupees per box. Kimia येतो अर्धा किलो वन ट्वेंटी रुपीज. चार महिने आमचे वडील पहिले आंब्याचं सीझन करायचे. त्यानंतर काही सोर्स नसल्यामुळे माझं जेव्हा कॉलेज पूर्ण झालं त्यानंतर मग मी ड्रायफ्रूटमध्ये स्विच केलं. बरेचसे दुकानं होती ड्रायफ्रूटमध्ये, पण मराठी एकमेव दुकान नव्हतं. एकमेव मराठी दुकान म्हणून मी आपल्या मराठी नावाने मस्के ड्रायफ्रूट हे माझ्या डोक्यात ट्रेंड आली आणि मी मस्के ड्रायफ्रूट नावाने तुम्ही जर अख्ख्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये बघितलं तर मस्के ड्रायफ्रूट नावाचं एकमेव मराठी पाटीचं दुकान आपलं मस्के ड्रायफ्रूट. नाही, मी इंजिनियर, मी डिप्लोमा केला. डिप्लोमामध्ये मी डिस्टिंक्शन आहे, इंजिनिअरिंगमध्ये मी डिस्टिंक्शन आहे. मी बऱ्याच ठिकाणी जॉबला पण गेलो, पण परंतु बिझनेस हा रक्तात बिझनेस असल्यामुळे लहानपणापासून मी बिझनेस स्टार्ट केला. तर आपण आपला कितीही वेळ खर्च केला तरी तो आपण आपल्या स्वतःसाठी खर्च करतो आणि नोकरीपेक्षा बिझनेस हा कधी पण उन्नतीचा मार्गच तुम्हाला निवडला जातो. फक्त बिझनेसमध्ये तुम्ही three sixty five days twenty four hours हे तुम्हाला काम करावं लागतं. इथे तुम्ही माघार नाही, पण बिझनेसमध्ये तुमची प्रगती तेवढीच.
एखाद्या मराठी माणसाने जर व्यवसाय करण्याचा ठरवला तर तो काय कमाल करू शकतो हे आपल्याला प्रवीण म्हस्के यांच्याकडून नक्कीच शिकायला मिळतं. लोकल एटीनसाठी मयुरी सर्जेराव, मुंबई.